त्याला पाणी पाहिजे होतं म्हणून मान हलवत होता. कसं मुख्य जनावरांची खुणा जे असतात ना, ते ज्याच्या त्याच्या मालकाला समजतात. हे बघा, त्याला पाणी पाहिजे होतं म्हणून तो असं असं ट्रेन बनवले, ट्रेन लवर्सची.
सोनानी
काय
सोनानी.
तुला काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्लॉग आपण पुन्हा कंटिन्यू करूयात. कालचा दिवस माझा पूर्ण म्हणजे असं हॉस्पिटललाच गेला. आधी वहिनी मग भावना वगैरे घेऊन गेले आणि घरी आल्यावर पाहुणी पण भरपूर होती, त्याच्यामुळे काही जास्त शूट करायला नाही भेटला. आणि आत्ता घरातली कामं वगैरे आवरलेत माझी सगळे. हे बघा, कपडे वगैरे सगळे धुवून झालेत. साईला पण चार वगैरे टाकली, खुराक टाकले, पाणी दाखवायचे त्याला, आता पाणी दाखवते मी. आणि आमच्या आई आज गेल्यात लग्नाला, सॉरी हळदीला गेल्यात लवजीला. आमच्या बारक्यांचे रिलेटिव्ह आहेत, तर बारक्यांना सोबत कोण नव्हतं, तर मग त्यांनी नेलं आहे. आईंना बोलतं तुम्ही चला. तर तो भरपूर दिवस मीच फिरत होते. आज आईंना बोललं तुम्ही पण जाऊन या. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, घरात बसून बसून कंटाळा पण येतो आणि मला सध्या बाहेर फिरून फिरून कंटाळा आला आहे. इकडे बघू शकतो आपला साई. साईचे दोन्ही पण खुराकाचा पण घमेले खाली झाले आणि याचा पण खाली झाले कुट्टीचा. तर आता बघा, त्याला पाहिजे पाणी, पाणीच मागतोय तो. तर दाखवते मी त्याला पाणी. आणि बाबू दादाला मागाशीच मी स्कूलमध्ये सोडून आले. तो घरामध्ये असला का वैताग देतो, हे पाहिजे ते पाहिजे. हे बघा, त्याला पाणी पाहिजे होतं म्हणून मान हलवत होता. कसं मुख्य जनावरांची खुणा जे असतात ना, ते ज्याच्या त्याच्या मालकाला समजतात. हे बघा, त्याला पाणी पाहिजे होतं म्हणून तो असं असं मान हलवत होता. आणि सध्या गरमी पण खूप आहे, त्याच्यामुळे त्यांना 3 ते 4 तासांनी मी पण पाणी दाखवते. कधी कधी त्याच्यासमोरच बादले वगैरे ठेवलेले असते. आणि आपले फाटे वगैरे सगळी ते अर्धे आणून ठेवलेत गोयले, तिकडे पण रचलेत बघा. त्या दिवशी आमच्या आवारामध्ये साफसफाई केलेली ना आईंनी आणि आप्पांनी, तर अर्धे गोयले रचलेत, अर्धे इथे ठेवलेत. जे आता हे जे आहेत ना, यांना उदं लागलेले आहे बघू शकता, त्याच्यामुळे हे लवकर जाळू ना. बाकीचे ते चांगले चांगले हिलके ते नंतर ते स्टॉकसाठी ठेवलेत. आणि अजून अर्धी फाटी भरायची बाकी आहेत. मला हॉस्पिटलमधून आले तेव्हा परेश भाऊ, आप्पा, बाबूदादा, आमचा बाबूदादाचा टिपाला टाकून ठेवलेला. हे बघा किती माती झाली बघा, किती उदं लागले आमच्या फाट्यांना.
तर अशा प्रकारे आमची अर्धी पाटी झालेत, काढलेत ना, अर्धी काढतील आता. ही साफसफाई मला वाटतं आजच्याच कंप्लीट करतील.
चला शाळेत.
चला मित्रांनो, आता बाबादादाला घेऊन मी चाललो स्कूलला. बाबादादा आमच्या स्कूलला चालले. बघ तिकडनं दीदी पण आले बा, स्कूलला चालले. चल
हो बालू का
ते ते दीदी पण स्कूलला चालले. चल या या, चला पटापटा पटा
चला मंडळी चला.
चल.
काय ग तुला फोटो बरंच असं नाही.
हो
ऐ तुझं कुठे ग ही राणी? ऐ
ती बघ, ती आई कशी ओरडते बा.
मग आणल्या कधी तिथून त्यांचा याचा आलाय.
बाबा आलो बा बाबा.
अहो पोरा
त्या आईने बघ कशी मारली तुला, मग मारलं ना बघ तसंच सांगू का? चल चल बघ, त्या आईने बघ कशी मारली तुला.
मारले शिव काय का मी बसतो बसतो सर मी आहे सर, मी आहे.
पण मारायचं का असं? बाबू इकडे बघ, तुला मारायचं अशा? नको ना मग, चल स्कूलला बस चल.
आई तुझी आई आहे ना बघा किती बद्दल
बाबा दादा तर मला नाही मारायचा. बाबा दादा घेऊन आता स्कूलला आलो आपण. आलो थांब रे.
मनात आलं
ए चल स्कूल बॅग काढ, स्कूल बॅग काढ.
बस तुझ्या आई तुला आलं का गार्गे तुझ्या आई तुला आलाय तर तुझ्या आईच्या बरोबर ये.
एक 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 हात काढ पहिले, हा हात काढ बाहेर. हा हे बा कुठे ठेवलंय? तुझीच बॅग इथे ठेवतोय बघ, इथंच केला का आता? चल मी चाललो, बाय बाय. मी दुकानात आहे तोपर्यंत. त्या दुकानात कस्टमर आलेत, मी आलोच लगेच. तू थांब इथंच. आलो थांब रे. तर मी चाललो आता दुकानात. आमच्या दुकानात पोर आलेत. मोठं आहे छोटं आहे?
हो, इथं इथं ये ये पडून पुढे.
दामन वाटतं ना?
दामाने.
दाखव नक्की दामनच आहे ना?
माहित नाही वाटत नाही दामाने.
दामनच आहे का? जरा नीट घ्या ना चांगला, पळाल तरी. याची इकडं
पुढे घे.
तिकडं खालीच घुसले ते. आमच्या बारक्यांच्या आवारात आहे मोठी धामण. आणि भाऊ उसकण्याचा प्रयत्न करतात पण कुठे गेले काय समजत नाही या अडचणींच्यात.
याच्या खाली गोष्टी वाटतं
उसके नीचे गई, अभी नाही आएगी कधीतरी. नाही थोड्या वेळानं निघाल वाटतं ती. ऊन काला थांबलेले वाटतं वरती.
इकडून निघायचं का याच्या खाली?
नाही गेले आतमध्ये. बिल असेल नाही तर नाही दिसत.
हा, बाकानांच्या आवारात काय आहे?
चॉप.
साप आहे, तिकडे जायचं नाही ना?
आवाज लोडला छाप आहे तो बिलन गेले बिलन.
हा, बिलन गेले, तिकडे जायचं का?
नाही.
मोठं साप आहे ना?
हा.
आता आमच्या बाबू दादा आले अंगणवाडीतून ना, त्याला घेतले जेवायला. बाबू, हे काय बनवलेस तू?
ते.
ट्रेन बनवले, ट्रेन लवर्सची.
सोनानी कश.
काय
सोनानी.
तुला काय बोलायचे आम्हाला? कोण आहे मी?
इतकंच.
मार खायचे का तुला? ठीक आहे, मी जेवतो, तुला नाही जेवायला द्यायचं.
मी बजाव.
मग मला काय बोलशील?
मम्मी.
हा, सॉरी बोल मला.
Mummy sorry.
परत बोलशील असा?
नाही.
हा, कान पकडून सॉरी बोलायचा. इकडं माझ्याकडे बघ आता.
Mummy sorry.
परत असं नाही बोलणार.
पण असं नाही बोलणार.
I love you बाबू दादा.
सोनाली.
काय
सोनाली.
तर बाबू दादाला भरवते आता मी जेवायला. तर ये, तर इथे बस या.
राई का नेऊ?
कबड्डी बघायला चाललोय मी, खेळायला चाललोय.
आपण जायचं कबड्डी बघायला.
No.
बाबू दादाला नको
हा चल ना,
No.
नको.
चल ना.
दोन्हीकडे मरण झाला त्याचा.
येतो का पटकन?
कबड्डी.
कबड्डीला
हा कबड्डीला पण आज शनिवारी, आज मंदिरात जायचे आपल्याला.
चल.
गेलाय.
कोण
काय करतो? काकासोबत जातो का माझ्यासोबत येतो?
मी एकच गेलाय कबड्डी.
कोणासोबत कोणासोबत जायचं तुला? कोणासोबत जायचे?
अरे, तुझ्या कुठे तुझ्या द्यायला.
हे बघ तिकडे बघ, तिकडे बघ.
ये बघ, ये बघ, मम्मा दाखवते बघ काय.
तो कोण आहे? तो कोण?
आलं बघ.
तो कोण आहे?
सेम सेम बोलतो.
बाबू दादा बघ तिकडे बघ.
श्याम श्याम.
चल, कोणासोबत जातो तू?
बाबू दादा कुठे?
काकासोबत का माझ्यासोबत?
तुझ्यासोबत.
तुझ्यासोबत.
मावशीच्या पाठी लागले. आता तुला कोण पाठवायचे?
पप्पा नाही.
पप्पा येतो, आपण जायची तशी जत्रेला. आपण जत्रेला जायचे बाबू दादा.
तू बापाची घरी जा.
हा चल, हे चल ग, मी चाललो दीदीच्या घरी.
असं नाही बोलायचं बाबू, मम्मा आहे ना.
माझ्या मी माझ्या दीदीच्या घरी चाललो, तुझ्या घरी नाही.
चल.
तुला नाही न्यायचं, याला नाही न्यायचं ग.
चल.
ए आमच्या बाबू दादाला मित्रांनो टिपट टाकलाय, तो चाललेला मावशीच्या पाठी. बघू दाखव, वरती उभा राहा ना, दाखव ना.
लवण.
बाबू दादा चाललेला मावशीच्या पाठी, त्याला टिपण टाकला. आता लपून बस बघू, लपून बस. मावशी आली तिकडनं, तिकडनं आली, लपून बस. मावशीला दिसायचा ना तू. ती बघ आली आहे का मावशी? कुठे? तू लपून बस ना, मावशीला दिसायचं नाही. असं कसं खाली बसायचा? हॅलो बा, बाबू दादाला कुठे नाही बसत.
तुझी गाडी दिली का?
लागला रडायला बाबू दादा, लागला मावशीच्या पाठी.
तो आला. आलो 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 आलो.
ये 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 ये
चले.
ये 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 ये, मी घेते, ये.
नको, तू घेऊच नको, तिच्याकडे नाही जायचा. मी ये, मी ये.
<coughs> मला घालवायला येतो ना गाडीत, गाडीत बसून देतो ना मला.
हां,
मला इथला रस्ता नाही माहित, कुठून जायचंय बाबू?
मावशी कुठून जायचे?
बाबू कुठून जाऊ मी?
इकडून इथून गाडी येईल, इकडून गाडी जाईल, इकडून नाही गाडी.
इकडून जाऊ, इथून गाडी जाईल. चालेल मग गाडी. हा मला रस्ता दाखवा, तुम्हाला माहिती नाही कुठून आहे.
मावशीला टाक, आपण रिक्षात बसू हा आता.
मग मी ना
इथून उभं लागलं.
हा मग दोन दिवसात या मम्मा सोबत.
<laughs> तुला नाही न्यायचा, तुला नाही न्यायचा, तू मावशीला रिक्षात बसव.
मग मम्मा सोबत 2 दिवसात या आमच्या घरी. काय आता नको, आता त्या गाडीत जागा नसते. सोनानी
ही कोण?
सोलानी
हे मावशीच्या वाटे जायचे का तुला घरी? त्यांच्या मावशीच्या घरी चालला तू? हा नको ना, मामा येणार आहे आता आपल्याला न्यायला. आपण ना कॉलरला जायचं.
बस बस बस, जा आता तुम्ही. मला आता समजला रस्ता कुठून आहे, इथून आहे ना बाबू? हा बस, एवढं सोडवली तरी बस.
हा
आता जा तुम्ही तुमच्या रस्त्यात, तुम्हाला कालोख होईल घरी जायला.
नको, आम्हाला नाही काल होतं तिथपर्यंत पोहोचत होता.
जा, मला पाठवशील ना एकटी कशी जायचं सांगशील ना?
बाय बाय कर ना मावशीला.
बाय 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 कर माऊला. पप्पी दे, दे पप्पी दे.
पप्पी दे, पप्पी दे. काय बोलता? आपण आता ईशानच्याकडे जायचे.
ईशान
नाही, ईशान अभियुक्ताकडे जाऊ चल मग आपण. नाही, अभियुक्ताकडे मोठी टू व्हीलर आणली बाबा.
बेकार
अभियुक्ताने गाडी आणली. कुणाकडं?
तिकडं
तुला काऊ दिदी आठवते का? एका
ती घरी नाही बाबू, ती घरी आल्यावर मग तुला घ्यायला येईल मी.
काऊ दिदी शाळेत गेले स्कूलला
काऊ दीदी शाळेत आहे, घरी नाही ती.
आता.
मग ती शाळेतून आल्यावर तुला न्यायला येतो हा का मी आता दीदीला घेऊन, चालेल ना?
हम्म हम्म
मग
कुठं जायचे?
कुठे जायचे? कोदिवल्याला? काऊ दीदीकडे जायचे.
काऊ दिदीकडं जायची. मोठी काऊ दिदी.
झाला बाबा बोलायला लागला.
मग कुठं आहे बाबा? आपल्या आई हळद लावायला गेलं तुला नाही नेला ना?
काय
मग आई हळदी नाही गेलं तुला नाही नेला ना? काल तू वरात बघायला गेलता ना? चल ते तिथं रिक्षा लागली तिथं सीट आहेत का ना बघ. चला आता आम्ही आले मावशीला पोहोचवलं.
बच्चन कोण?
वाजले किती बघ, मोबाईल आणलाय ना.
इकडे
बापरे, कुत्री आहेत बाबू दादांच्या गावाला.
पक्की कुत्रे सांग मावशीला आपली तर कुत्रे पक्की बिया करेल ना.
16:37, 4:45. मी येईल वाटतं 5ची बस.
5ची बस 15 मिनिटं थांबायला लागेल तुला. मावशीला सांग जाऊ नको तू, आम्ही साईला खाऊ टाकून येतो.
मग पप्पी
पप्पी घे. हां जाऊ नको सांग, आम्ही येतो का साईला खाऊ टाकून. मावशीला बाय बाय कर.
Bye bye bye
Bye bye. जाऊ नको, आम्ही आलो साईला, साईला खाऊ टाकतो.
नाही मी इथेच थांबते बाबा, बाबूला टाकून कशी जाईल मी.
हां चालेल चालेल, Bye bye.
चल बाय बाय. या का लवकर ये.
ओमने आया है.
पण
आपण पोशीरला चाललो ना साईला खाऊ टाकायला आता.
उचललं नका.
मग कुठं जायचं तुला?
मावशी
काय
मावशी बसली आहे.
मावशी बसले ना आपली वाट बघते ना.
हा.
चला आपण लगेच येऊ. मावशीला सांगितलं रिक्षाला नको बसू, आम्ही आलो. आपण साईला खाऊ टाकून येऊ. चालेल चल.
आता बस मध्ये बसायचं, माझी बस मध्ये बसते.
आज चालेल बसमध्ये बसायचं चल.
नंतर नाही,
नंतर नाही आताच.
आता
चालेल चालेल.
का मावशी नाही गेली, मावशी बसले. मावशी नाही गेली, मावशी बसले.
बा उचलतो का?
नाही
डोक्यावर त्याच्या, डोक्यावर त्याच्या.
बाप्पा, मावशी बसले.
धर घे, घे. अरे घे रे घे.
पॅलेस पॅलेस पॅलेस.
तुला पक्क मारती रे, पक्क मारती.
शाळेला शाळेला खाऊचा दे, शाळेला भूक लागले, शाळेला खाऊ दे.
ए साईला भूक लागले रे, साईला खाऊ दे.
सांग पटकन.
काका तू तू शाळा, तू शाळा, तू घे शाळा, तू नाही मारले.
तो नाही मारित का? सांग पटकन काका.
काका शाळेला खाऊ दे, शाळेला खाऊ.
काका म्हणजे साईला उपाशी ठेवायचे आता.
काका काय चालणार, आपण बसू दोघं मिळून बसू.
थांब ना, साईला खाऊ टाकल्याशिवाय जायचं.
आ
मग मावशी बोलते मी थांबलोय, तू साईला खाऊ टाक ना मग ये. हा तुला टाकायला सांगितलंय ना साईला खाऊ. कल्टी मारून आला पण साईला खाऊ टाकून जायचं का? ती गेली ना अजून, वाट बघते त्याची. तिकडे बघा पेंडा गेला गेला आता.
तर नमस्कार मित्रांनो, संध्याकाळ झाले आणि आमच्या आई अजून पण नाही आल्या. तोपर्यंत मी भात वगैरे बनवलं आहे आणि भाऊंच्यासाठी आमच्या भाकरी बनवलेत. ही भांडी घासलेली ठेवलेत आणि आत्ता भाकरीची पण निघालेत. पराते वगैरे ती घासायची आहेत, ती नंतर घासेल थोड्या वेळानंतर. तोपर्यंत भाजी बनवून घेते. आपण आणले कांद्याची पात, ती बनवते. तर आधी बनवून घेते जेवण, नंतर बाबूदाची आंघोळ पण करायची. अजून बाबूदादा बाहेर आहे, त्याला गंडवलं आहे आम्ही. मावशी थांबले बोलले, आपली वाट बघते, आपण जाऊ लवकर आंघोळ करून. तर अजून तो तिच्याच आशेवरती आहे. तर मित्रांनो आता चाललो आहे मी मंदिरात. आज आहे शनिवार, भाऊ गेलेत आमचे, बाबूदादाला घेऊन जातात, पण आज शेट घरी आहेत, त्याच्यामुळे आम्ही आज तिघं पण जाणार आहेत मंदिरामध्ये. तर आत्ता जाऊ आम्ही मंदिरात, मी, बाबूदादा आणि शेठ तिघे पण चाललो मंदिरामध्ये. बाबूदादा चाल, येतो की नाही? चलो, त्याला राहू द्या.
लोटू का, लोटू का? 1 2, मागे जा, मागे जा, अजून मागे जा, मी लोटू जा. लोटू का?
चल बाय बाय. याला नको, तू नको रे. कसा?
असा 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 असा.
चल
टायर दे रे, टायर. सटकला का ती? सटकल, सटकल तुझा टाकते.
चल
पडशील डायरेक्ट, डायरेक्ट उलटा उलटा ना पडशील.
बाबा, चाललो आम्ही. चल बाय बाय.
इकडे नाही, इकडे तुला काय सांगू, कानात काय सांगतो नाही.
नाही सटकला, सटकला नाही ना?
इकडे लवकर.
पण आलो बाबू दादा मंदिरात. आता
आपण काय करतात आपल्याकडं?
आपण मंदिरात आलो.
संपलं आता भजन संपलं आलेली.
मग त्या भजन थोडं आपल्याला याच्यात पूर्ण. Hello,
Oh my God.
Oh my God, थोडा झाला लागले.
चला चला धावत, चला चला धावत.
टीका तिथं आहे, तो तिथं टीका आहे, तो खिडकी खिडकी टीका आहे, तिथं आवाज आला.
हा ते तिकडे लावलं. हा, जरा तिथे बापा
आता आम्ही निघालोय मंदिरातून पाय वगैरे पडून.
बाबू दादा आणि शेठ चालत पुढे. कसं पाया पडायचं बाबू? बाप्पा कसं गेला तुम्ही? थांब थांब, बास. आता चाललो आम्ही, आता आम्ही चाललो, आता नको जाऊस. हा बास, पायरीचा बाय पूर्ण. चला चला. तर आता निघालो आम्ही मंदिरातून. दाखवतो ना कोण केले. आता आम्ही आलो आता मंदिरातून आणि बाबू दादाने घेतले क्ले. दाखव किती कलर घेतले, दोन ना? शेम शेम पर्पल आणि स्काय ब्लू आहे.
नाही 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 नाही. एकच वडाचा, दुसरा नाही वडाचा. दुसरा मम्मी तुझ्या वडा नाही.
आलो आता कपडा ना, कपडं कपडं. अभी हमको एक काम है, वो एक कपडे जुलने का. फुल ठीक आहे कपड्यांचा. अभी तेवढा हा बघा इकडे तिकडं तेवढं जुलून ठेवायचे आहेत. अभी उसको एक सारखे गडी करके रखते हैं हम लोग. हे बघा मित्रांनो, क्ले घेतले बाबू दादांनी. बघा कसं करतो. दाखव बाबू करून क्लेचं कसं करायला घेतलं दाखव. असं नाही करायचं. आणि हा पण फोडून पाहिजे का तुला? फोडू? ठीक आहे, फोडते फोडते फोडते. बाबाला हा पण क्ले फोडून पाहिजे तर तो पण फोडून देते. आणि इथे कपडे मी जुळायला घेतले, तो मध्येच आला, बोलतो मला मम्मी क्ले फोडून दे, तर त्याला क्ले फोडून देते मी. आणि तोपर्यंत कपडे पण सगळे जुळून घेते. तुला तुला हाबू झालाय ना, लागलाय ना इथं?
लावतो ना काढू.
अबे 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 अबे, हाबू झाला बघ.
हा काढ, चल काढ. बाकूच्या बाबू दादा आहे.
बघू डोळा दाखव कुठं लागला, कसा काय लागला, रक्त आला.
चल सोड ना तू.
तर आपला बाबू दादा मग असे पडले बाहेर मडक्यावरती, त्याने डोका आपटला, त्याच्या इथेशी पूर्ण खोप पडले आणि रक्त आला. तर दुखतो बाबू दादाच्या. मस्ती करू बाबू दादा आहे आमचा, मस्ती करू बाबू दादा आमचा.
ते चल, त्या दिवशी ते टाकून दे.
मंदिरातून जाऊन आला आणि करामत केले. तर आजच्या दिवसाचा ब्लॉग पण मी इथेच एंड करते.